नमस्कार, मी Seema Kucheriya. वेगवेगळ्या विषयांची, वेगवेगळ्या सणांची माहिती घेऊन आपण नेहमीच येत असतो. अशीच एक नवीन माहिती आपण आज घेऊन आलो आहोत, ती म्हणजे शनि जयंती. शनीचा जन्म, शनीचा प्रभाव आपल्यावर कशा प्रकारे असतो आणि शनीचे उपाय हे आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. चला तर मग पाहूया शनि जयंती. सूर्यदेव आणि छाया यांचा पुत्र शनी. वैशाख अमावस्येला शनीचा जन्म झाला, म्हणून या दिवशी शनि जयंती साजरी केली जाते. आपण आपल्या वाढदिवसाच्या दिवशी अगदी खुश असतो आणि आपल्याला वेगवेगळे उपहार देखील मिळतात. हे उपहार बघून आपण आनंदित होतो. त्याच प्रकारे देवांचेही आहे. आपण वेगवेगळ्या देवांची जन्मतिथी साजरी करतो आणि त्या दिवशी त्यांच्या आवडीच्या गोष्टी आपण करतो. आता शनि जयंती आपण कशी साजरी करावी? तर शनीला आवडणाऱ्या गोष्टी जर आपण केल्या तर आपल्यावर शनीचा असणारा दुष्प्रभाव कमी होण्यास मदत होईल. शनीचा दुष्प्रभाव म्हणजे काय? तो कसा काय ओळखावा की आपल्या जीवनावर शनीचा प्रभाव आहे? बरेच जण म्हणतात की शनी खूप खराब असतो, शनी आला की आपल्याला असा त्रास होतो. पण हे आपण आपल्याला त्रास आहे की नाही हे कसं ओळखणार? शनी हा कर्मफलदाता आहे. जसे आपण कर्म करतो तशी फळे शनी आपल्याला प्रदान करतो. म्हणून जर आपल्यावर शनीचा प्रभाव असेल तर आपली होणारी कामं बिघडतात. कोणत्याही कामाला जर एखादं काम तीन दिवसात होणार असेल तर त्याला तेरा दिवस लागतात. कामे होता होता अडकणं, कामांना विलंब होणं हे शनीच्या अंतर्गत येतं. त्याचबरोबर घरातील एखादी व्यक्ती व्यवस्थित राहत नसेल, रोजच्या रोज कपडे बदलत नसेल, अंघोळ करत नसेल, नख वाढवलेले असतील, केस वाढवलेले असतील, अशा प्रकारे जर राहत असेल तर त्या व्यक्तीवर देखील शनीचा अंमल आहे असे समजावे. हा शनीचा अंमल कसा कमी करायचा? शनी मंदिरात जायचं का? तिथे रांगेत थांबून शनीला तेल वाहिलं तरच शनी आपल्यावर प्रसन्न होणार आहे का? नाही, असं अजिबात नाही. जर आपल्याला शनीला प्रसन्न करायचंय आणि या सगळ्या ज्या आपल्या समस्या आहेत की आपली कामे वेळेवर होत नाहीयेत, कोणत्याही कामांना विलंब होतोय, अशा वेळेस शनीची प्रार्थना करून आपण साधे साधे उपाय करायचे आहेत. शनीचे उपाय आपण शनी जयंतीला तर करू शकतोच, त्याचबरोबर कोणत्याही शनिवारी किंवा कोणत्याही अमावस्येला आपण शनीचे हे उपाय करू शकतो. शनीचे उपाय करताना आपण शनीला मनोमन प्रार्थना करायची आहे की हे उपाय मी करत आहे आणि मला याचे चांगले फळ प्राप्त होऊ दे. शनी अमावस्येला किंवा शनिवारी दान देणे महत्वाचे आहे. यथाशक्ती आपली जशी ऐपत असेल तसे दान देणे गरजेचे आहे. एखाद्या गरीब व्यक्तीला अन्नदान करा किंवा कोणाला जेवू घाला.
असे केले तरी शनी महाराज आपल्यावर प्रसन्न होतात. शनी अमावस्येला आपल्या पितरांना नमस्कार करायचा आहे आणि त्यांच्या आवडीच्या वस्तू किंवा त्यांच्या आवडीच्या गोष्टी ह्या गरजू लोकांना दान करायच्या आहेत. आपण जे गरजू लोक आहेत किंवा जे कष्टकरी लोक आहेत त्यांना आपल्या पितरांच्या नावाने कपडे, फळं, अन्न इत्यादी दान केल्यास आपले पित्र आपल्यावर प्रसन्न राहतात. शनी अमावस्येला आणि शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. असे केल्याने शनिदेव आपल्यावर प्रसन्न राहतात आणि आपल्या अडचणी दूर करण्यास मदत करतात. शनीचे वाहन कावळा आहे आणि ते पितरांचेही प्रतीक आहे. म्हणून शनी जयंतीला कावळ्याला अन्न द्यावे, त्याने देखील आपले पित्र प्रसन्न होतात आणि आपल्याला चांगला आशीर्वाद देतात. शनी जयंतीला मुंग्यांना साखर आणि पीठ मिसळून झाडांच्या जागी किंवा रस्त्याच्या आजूबाजूला जिथे माती असते, जिथे मुंग्यांचा वावर असतो तिथे हे साखर आणि पीठ टाकावे. त्याचबरोबर पक्ष्यांना चारा देणे म्हणजेच बाजरी, मका, तांदूळ इत्यादी दाणे टाकून त्यांना पाणी ठेवल्याने शनी महाराजांची आपल्यावर चांगली कृपा होते आणि आपले कामं ही सुरळीत होण्यास मदत होते. अशा प्रकारे शनीला घाबरून न जाता अगदी साधे सोपे आपल्याला जमतील तसे उपाय श्रद्धेने केल्यास आपल्यावर शनीची चांगली कृपा राहते आणि आपली सगळी कामे सुरळीत पार पडतात. अशा प्रकारे आपण शनी जयंती साजरी करायची आहे. अशा वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल आजच सबस्क्राईब करा. आपले जीवन सुख, समृद्धी आणि आनंदाने भरलेले राहो. धन्यवाद.